हॅलो यूट्यूब फॅमिली, रूमच्या बाहेर पडले आणि सकाळी उठून बघते तर अतिशय सुंदर असा व्ह्यू होता, डोळ्याचं पारणं फेडण्यासारखा अतिशय सुंदर असा व्ह्यू. मस्तपैकी कॉटेजेसच्या बाहेर जे आहे ती रेती होती, रेतीच्या समोर अथांग असा समुद्र होता. तर मी हम्पीनंतर माझी जी सेकंड विशलिस्ट होती ती होती गोकर्ण आणि आम्ही लेट नाईट म्हणजे रात्री एक वाजता गोकर्णमध्ये पोहोचलो होतो आणि सकाळी उठून व्ह्यू बघितला तर अतिशय छान असा व्ह्यू होता. बाहेर जी आहे ती नारळ तोडायचं काम चाललेलं होतं. एक दादा होते जे नारळ तोडून विकायला घेऊन जात होते, तर त्यांना म्हटलं की दादा हे पैसे घ्या आणि तुम्ही आम्हाला एक नारळ इथेच द्या विदाऊट स्ट्रॉ. तर विदाऊट स्ट्रॉ मस्त ते नारळ तोंडाला लावलं आणि भरपूर असं मनसोक्त पाणी पिलं. आणि जे म्हणतात ना की नैसर्गिकरित्या मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत ना, लगेचच्या लगेच त्यांची टेस्टच काही वेगळी असते. त्याच्यानंतर रूममध्ये गेले, फ्रेश झाले आणि इकडे जे आहे गोकर्णमध्ये अतिशय प्राचीन असं शिवमंदिर आहे, खूप प्राचीन आहे, दगडांमध्ये बांधलेलं शिवमंदिर आहे ते. याची खूप मोठी म्हणजे हे आहे की म्हणतात की सगळ्यात स म्हणतात ना की सिद्ध असं एक शिवमंदिर ते गोकर्णमध्ये आहे. एक मेन टेम्पल आहे हे गोकर्णाचं, तर सेंटर ऑफ अट्रॅक्शन असं म्हणता येईल गोकर्णामधला. तर इथे क्राऊड खूप होती, गर्दी खूप होती आणि पुढचंही सगळं मॅनेजमेंट जे आहे ते ऑलरेडी ठरलेलं असतं की कोणत्या कोणत्या ठिकाणी किती किती वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. तर जवळपास इथे आता लाईनमध्ये लागायला तर दोन तास लागले असते, म्हणून लाईनमध्ये न लागताच मी एका ठिकाणी जे म्हणजे ज्यांना शक्य नव्हतं की लाईनमध्ये उभं राहणं, त्यांच्यासाठी एक असं ठिकाण होतं की तिथे ते फुलं वगैरे जी आहेत ती सगळी द्यायची आणि तिथूनच नमस्कार करून तुम्ही परत जाऊ शकतात. तर मीही तेच केलं, इथूनच शिव शिवजींना नमस्कार केला आणि मी पुढे निघाले. तर पुढे निघाल्यानंतर जे आहे ते रेंटल बाईक इथे अवेलेबल होऊन जाते. तर गोकर्णामध्ये तुम्हाला फिरायला टेन्शन नाही आहे, फक्त हम्पीवरून गोकर्णला या येण्यासाठी ना खूप हेक्टिक आहे, कारण की हम्पीमधून डायरेक्टली ट्रेन नाही आहे, काहीतरी दोनच ट्रेन आहेत ज्या की टाईम टू टाईम आहेत आणि जर त्या टाईमला जर आपण नाही पोचलो तर मग आपल्याला नंतर ट्रेन नाही आहे. तर आमचंही तेच झालेलं होतं, आम्ही वेळेवर न पोचल्यामुळे आमची ट्रेन मिस झालेली होती. ॲक्च्युली आम्ही काहीही म्हणजे ट्रेनचं बुकिंग केलेलं नव्हतं. गोकर्ण हा अनएक्सपेक्टेडली बनलेला प्लॅन होता, त्याच्यामुळे तर आम्हाला जवळपास दोन ठिकाणी बसेस बदलून आणि मग यावं लागलं होतं. त्याच्यामुळे लेट नाईट एक वाजता आम्ही पोचलेलो होतो. आणि मी आता पोचलेले होते कुडाळ बीचवर. तर हा कुडाळ बीच जो आहे तो जवळपास एक किलोमीटर डिस्टन्स तुम्हाला चालत यायचं आहे. त्याच्यानंतर जे आहे तो मस्तपैकी तुम्हाला असा सुंदर असा छान क्लीन आणि नीट असा बीच दिसतो. त्याच्यासमोर जे आहे तसे छानपैकी कॉटेजेसही आहेत, प्लस प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बीचवर तुम्हाला कॉटेजेस आणि असे छान हॉटेल्स जे आहेत ते मिळणार आहेत. आणि इथलं जे सी फूड आहे ते मी म्हणेल नक्की ट्राय करा. गोकर्णमधला सी फूड इतकं बेस्ट क्वालिटी सी फूड आहे ना, एकदम फ्रेश आणि खूप छान क्वांटिटीमध्ये. त्यांचा जो राईस आहे ना तो एकदम असा सुन छान क्वालिटीचा, कारण की इथे सगळीकडे भातच पिकवला जातो, त्याच्यामुळे जे आहे ना तर भात खूप टेस्टी आहे इथं इथला, म्हणजे विदाऊट पॉलिश केलेला तांदूळ त्याचा बनलेला हा भात होता.
आणि इथली सगळ्यात गोष्ट सगळ्यात म स्पेशल गोष्ट अशी की इथे जे बीचेस आहेत ना, तुम्ही कुठल्याही बीचवर जा, ओम बीच, कुडाळ बीच आणि मेन गोकर्णा बीच, तर तिथे तुम्हाला अजिबात क्राऊड नाही दिसणार. अगदी शांत निवांत असा बीच असेल जिथे तुम्ही भरपूर छान एक्सप्लोअर करू शकतात, पाहिजे तेवढा टाईम स्पेंड करू शकतात. त्याच्यानंतर जेवण करून जे आहे ते आता निघाले होते ओम बीचकडे. तर ओम बीचही कुडाळपासून थोडंसं डिस्टन्सवर आहे. तर टू व्हीलरवर तुम्ही साधारणतः तीन किलोमीटरवर, तर तीन किलोमीटर तुम्ही टू व्हीलरवर गेले, टू व्हीलर पार्क केली. त्याच्यानंतर जे आहे अशा स्टेअरकेस आहेत, तेही एक दीड किलोमीटर तुम्हाला अंतर पायी पायी चालायचं आहे. पायी पायी चालत आल्यानंतर जे आहे ना तुम्हाला इथे जे आहे म्हणजे ओम बीचच्या तिथे एक स्टॉल वगैरे भेटून जातील रस्त्याने, जास्त नाही आहेत, एकच स्टॉल आहे. तर तिथे तुम्हाला लस्सी, त्याच्यानंतर बटर मिल्क, त्याच्यानंतर भेळ, पाणीपुरी, असे पाण्याचे बॉटल्स वगैरे, हे जे काही स्नॅक्सचे जे काही पदार्थ आहेत ते तुम्ही इथे कॅरी क खाऊ शकतात. कारण की इकडे ऊन खूप असल्यामुळे जे आहे ना काही ना काही थंड खावंसंच वाटतं. तर त्याच्यानंतर चालता चालता आम्हाला मस्तपैकी नागोबा भेटले होते रस्त्यात ना, तेही जात होते आणि आम्हालाही जाऊ देत नव्हते. बराच वेळ वेट केला, त्याच्यानंतर एक काडकी उचलली आणि त्यांना दाखवली, त्याच्यानंतर तेही निघाले आणि मग आम्हीही पुढे निघालो. त्याच्यानंतर जे आहे ते ओम बीचचा हा अतिशय सुंदर असा व्ह्यू होता. इथे जे आहे तसे मस्त दगड आहेत बसायला, तिथे तुम्ही बसू शकतात, भरपूर वेळ त्या बीचवर मस्त टाईम स्पेंड करू शकतात. अतिशय छान असा गार गार हवा चालू होती, अथांग असा समुद्र होता समोर आणि पूर्ण आजूबाजूला तुमच्या आजूबाजूला मस्त नारळाची झाडं वगैरे होती. त्याच्यानंतर जे आहे <clears throat> सायंकाळी जे आहे सायंकाळी मेन गोकर्णा बीच इथे जिथे आम्ही स्टेला थांबलेलो होतो तिथे समुद्राच्या तिथे आली, थोडंसं छान दिवसभराचा थकवा घालवला, आंघोळ वगैरे केली, कपडे चेंज केले आणि मस्त बीचवर आली. बीचवर भरपूर मनसोक्त असं पाणी खेळले. आणि गोकर्णाची सगळ्यात मोठी स्पेशालिटी म्हणजे गोकर्णाचे जे बीच आहेत ना अतिशय क्लीन बीच आहेत. त्याच्यानंतर जे आहे सनसेट सुरू झालेला होता, मस्तपैकी रेतीवर पाय लांबवले, मोबाईल हातात पकडला आणि हा जो सनसेट आहे तो मस्तपैकी माझ्या एका मेमरीमध्ये कॅप्चर करून घेतला, जी की लाईफटाईम माझ्या लक्षात असणार आहे. अतिशय सुंदर असा सनसेट. त्याच्यानंतर बॅक साईडला जे आहे म्हणजे बीचवर बसलेले होते आणि बॅक साईडला आमचे जे कॉटेजेस आहे त्याचा असा व्ह्यू होता, म्हणजे कॉटेजेसला छान लाईटिंग वगैरे केलेली होती. तर ही इथे जे आहे ते जेवणाची अरेंजमेंट होते, इथे तुम्ही जेवायला बसू शकतात आणि मागे कॉटेजेस आहेत आणि समोर तुमचं पूर्ण समुद्राचा व्ह्यू तुम्हाला मिळतो. त्याच्यानंतर गोकर्णामध्ये जे आहे ना लेट नाईट म्हणजे तुम्ही बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत आरामातपैकी म्हणजे बीचवर वॉक करू शकतात, स्नॅक्स वगैरे बसून खाऊ शकतात. इथे असं काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहे, तुम्हाला कुणीही इथे बोलत नाही. त्याच्यानंतर सेकंड डोज डे जो आहे तो सकाळी लवकर उठलेलो होतो, कारण की आता जायचं होतं याना केव्जला, जी की एक नॅचरल डिझास्टर आहे ते बघण्यासाठी. तर तुम्हाला जे बोलली होती रेंटेड बाईक तुम्हाला पाचशे रुपये तिथे अवेलेबल होऊन जातात, फाय हंड्रेड रुपीज पे करायचे आणि अशा रेंटेड बाईक घ्यायच्या. रेंटेड बाईक घेतल्यामुळे काय होतं की तुमची जे बसची दगदग आहे ती वाचते, त्याच्यानंतर ऑटो वगैरेला जे जास्त पैसे पे करावे लागतात ना ते तुमचे वाचतात, तुमचा वेळही वाचतो. तुमच्या कन्व्हिनियंट वेळेवर तुम्हाला पाहिजे तेव्हा तिथे थांबून घेऊ शकतात, जेवण करू शकतात, परत तुम्ही फिरू शकतात. त्याच्यामुळे इतकं छान होतं ना, अगदी सोयीस्कर होतं. पाहिजे त्या स्पॉटला आपल्याला पाहिजे तेव्हा जाता येतं, पाहिजे तेवढा वेळ स्पेंड करता येतो. त्याच्यानंतर एक किलोमीटर चालल्यानंतर जे आहे समोर हे अतिशय सुंदर असं दृश्य दिसलं, याना केव्ज, जे की दोन मोठे मोठे डोंगर जे आहेत त्या डोंगरांमधून अतिशय असा छोटासा स्पेस, म्हणजे जे आपण म्हणतो ना की जसं टनल किंवा बोगदा म्हणतो, जसं रेल्वेच्या वगैरे बनलेला असतो, तो दोन मोठे डोंगर आहेत आणि त्याच्यातनं अतिशय सुंदर असं टनेल बनलेलं आहे. वेगळं असं काही नाही आहे, बस टनलच आहे, पण ते दोन डोंगर एकमेकांच्या आतमध्ये पोखरले गेलेले आहेत, जे की नॅचरली त्यांना तो स्पेस तयार झालेला आहे. त्याच्यामुळे याना केव्ज हे एक नॅचरल डिझास्टर पण म्हणता येईल. ज्यांना असं नॅचरल डिझास्टर बघायची आवड असेल तर त्यांच्यासाठी याना केव अतिशय बेस्ट प्लेस आहे. पण पंचवीस किलोमीटर ट्रॅव्हल तुम्हाला करावं लागणार आहे ह्या व्ह्यूसाठी. त्याच्यानंतर जे आहे याना केव्जमधून बाहेर पडलो आणि परत ट्रॅव्हल सुरुवात केली. दुपार झालेली होती आणि परत म्हणजे बऱ्यापैकी वेळ झाला होता. रात्री जे आहे परत जेवायला गोकर्णाच्या मेन बीचवर आलो होतो. जेवण वगैरे केलं, अतिशय छान असं सी फूड खाल्लं आणि आता वेळ होती ते गोकर्णाला बाय बाय बोलण्याची. तर बॅकपॅक केली आणि सगळ्या ज्या मेमरीज आहेत त्या सोबत कलेक्ट केल्या आणि इथे फक्त फुटप्रिंट्स जे म्हणतात ना की आपले फुटप्रिंट्स मागे ठेवले आणि सगळ्या ज्या मेमरीज आहेत त्या कलेक्ट केल्या आणि गोकर्णाला बाय बाय बोलायची वेळ झालेली होती. तसं तर गोकर्ण इतका सुंदर प्लेस आहे की इथून जाण्याची इच्छा नाही होत. लेट नाईटपर्यंतचं बीचचं वॉक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इथे रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत, फिरण्याचे रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. लेट नाईटपर्यंत बीचवर वॉक करू शकता, शांत असं बसून आणि समुद्राचा आवाज, ती गार हवा, हे सगळं नैसर्गिक बनलेल्या गोष्टी तुम्हाला इथे एन्जॉय करता येतात, फील करता येतात. पण कुठल्याही डेस्टिनेशनवर गेल्यानंतर बाय बोलावंच लागतं, तसंच इथेही बाय बोलावंच लागणार होतं गोकर्णला. तर गोकर्णाचा जो विश लिस्टमधला माझा सेकंड प्लेस होता गोकर्ण, तो अतिशय बेस्ट होता माझ्या लाईफमधला. तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स नक्की करा.